Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सर्वप्रथम संतोषजी, आपल्या जनसंग्राम न्यूजच्या मी नगराध्यक्ष बोलतोय या उपक्रमामध्ये आपलं खूप खूप हार्दिक स्वागत. आपण या अगोदर नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि पुन्हा यावेळेस आपण थेट नगराध्यक्ष पदासाठीच्या राष्ट्रवादी काँग्रेस तर्फेचे आहे आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. नेमकं ही उमेदवारी दाखल करण्यामागचं कारण आणि काय विचार आहे आपला वर्धेला घेऊन?
वर्धा शहर हे गांधीजी आणि विनोबा भावेंच्या नावाने ओळखल्या जातो जागतिक लेवलला आणि त्या शहरामध्ये त्या शहराचा विकास कसा असावा हे आपल्या सर्वांना दिसतं आहे. ज्या प्रमाणात बाहेरचे लोक ह्या शहरामध्ये येतात आणि इथलं सगळं काही इन्फ्रास्ट्रक्चर बघतात, शहराला बघतात, तर त्यांना असं निदर्शनात येते की शहरामध्ये जसा विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाही आहे. आणि माझं विजन असं राहील की स्वच्छ आणि सुंदर शहर कसं मला करता येईल. मी यापूर्वी अध्यक्ष होतो, त्यावेळेस मी बरेचसे कामं करण्याचा प्रयत्न केला. 2.5 वर्षाचा वेळ कमी वेळ होता. त्यामध्ये मी सर्वप्रथम नाट्यसभागृह जे आपले वर्धेचे जे युवक कलाकार आहेत त्यांच्याकरता बांधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर प्रत्येक वार्डामध्ये गार्डन्स तयार करण्याचा प्रयत्न केला. माझ्या वेळेस उत्कर्ष बालउद्यान रामनगर, महावीर बालउद्यान इंदिरा आपला वंजारी चौक आणि बाबासाहेब आंबेडकर उद्यान हे तीन उद्यानाचं त्यावेळेस मी बांधकाम घडून आणलं. त्यावेळेस जोपर्यंत मी होतो तोपर्यंत एक चांगलं असं सुंदरसे हे गार्डन तयार राहिले. पण आज मी स्वतः जेव्हा प्रचाराच्या माध्यमातून त्या त्या गार्डन्समध्ये भेट दिली तर आज त्यांचं जे परिस्थिती आहे ते फारच वाईट आहे. फक्त रामनगरचे एक उत्कर्ष उद्यान आहे जे आमच्या भागातलं आहे, तिथे आम्ही विशेष लक्ष देऊन आताही आमचं विशेष लक्ष त्याच्यावर असतंय. ते एक थोडंसं व्यवस्थित दिसलं. त्याच्यानंतर सगळे गार्डन्स जे आहे ते त्यांचे सगळं म्हणजे दुरावस्था झालेली आहे. मध्यंतरीच्या पिरियडमध्ये भरपूरसा पैसा त्या गार्डनला डेव्हलपमेंट करण्याकरता आला. प्रत्येक भागामध्ये गार्डन्स तयार करावे असे शासनाचं एक परिपत्रक होतं आणि त्याच्यामधून निधी सुद्धा आला. गार्डन काही प्रमाणात करण्यात आले. नगरपालिका करते, पण त्याचं जे रखरखाव करायला पाहिजे, म्हणजे त्यांचं मेंटेनन्स करायला पाहिजे, ते करत नाही. त्याच्यामुळं हा ज्या सगळ्या गार्डनची दुरावस्था झालेली आहे. रस्ते सुद्धा गटर लाईनच्या त्या योजनेमुळे पूर्ण रस्त्यांचा पूर्ण चाळणी करण्यात आली होती. मध्यंतरी विधानसभेच्या पूर्वी आमदार महोदयांनी त्याला चांगलं करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा आता आम्ही प्रचाराच्या दरम्यान जेव्हा आतमधल्या रस्त्यामध्ये फिरतो तर तिथलं अजूनही काम झालेलं नाही आहे. तिथे अजूनही गड्डे पडलेले आहे, नागरिक अजूनही तिथं पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये शहराचा कसा विकास आपल्याला पूर्ण करता येईल हे माझ्या डोक्यात आहे. मी 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये रस्ते, नाल्या, त्याच्यानंतर स्वच्छता याच्यावर जास्त भर दिला. स्वच्छतेवर माझं भरपूर चांगला भर राहिला. मी मार्केटमध्ये कंटिन्यू फिरून स्वच्छतेकडे लक्ष दिलं आणि 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठेही कचरा दिसला नाही पाहिजे याची मी पूर्ण दखल घेतली.
गेल्या आता नागरिकांमध्ये ज्यावेळेस चर्चा सुरू आहे आणि चर्चा सुरू असताना बरेचदा मी हेच ऐकतोय की नगराध्यक्षाचं काम केवळ जे आहे स्वच्छता करणे, रोड बनवणे, नाल्या बनवणे इतक्यापर्यंतच मर्यादित आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, इतक्यापर्यंत व्यवस्थित मर्यादित नाही आहे. बाकीही त्याच्यामध्ये जसं शिक्षण विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे, कर विभाग आहे, हे सुद्धा विभाग त्याच्यात जोडले गेलेले आहे आणि यावर सुद्धा लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं. आता शिक्षण विभागामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक शाळेची दुरवस्था झालेली आहे, विद्यार्थी सुद्धा कमी झालेले आहे. आता त्या शाळेंना मेंटेनन्स नगरपालिकेने बरेच वर्षापासून केलेलं नाही आहे, त्यांना मेंटेनन्स करणं खूप गरजेचं आहे. आजही तिथे गरीब नागरिकांची मुलं तिथं शिकतात, येतात, परंतु त्यांची शाळेची दुरवस्था अशी आहे की त्यांची सोय तिथं होत नाही. त्यामुळे जे लोक तिथे शाळेत टाकायचे ते आता टाकत नाही, दुसऱ्या प्रायव्हेट शाळेमध्ये लोक जातात. इंग्लिश मिडियमचा एक माध्यम, इंग्लिश मिडियम माध्यमचे सुरू झाले आहे, त्या आपल्याला नगरपालिका शाळेमध्ये सुरू करणं हे पण सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आजच्या काळानुसार आपण इंग्लिश मिडियम शाळा नगरपालिकेच्या आपण सुरू केल्या पाहिजे प्रत्येक क्षेत्रामध्ये. आणि पाणी पुरवठ्याच्या बाबतीत अशी परिस्थिती आहे की 2 दिवसाच्या आड वर्धा शहरामध्ये पाणी लोकांना, नागरिकांना मिळत आहे. टॅक्स मात्र वर्षभराचा घेतला जाते आणि पाणी जे आहे ते 2 दिवसाआड लोकांना देण्यात येत आहे. याकडेही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर करमध्ये नागरिकांना 2% जे कर आकारण्यात येत आहे, व्याज आकारण्यात येत आहे दर महिन्याला, तो जर आपण धरला तो वर्षाचा 24% कर नागरिकांवर या नगरपालिकेने लावलेला आहे.
आणि त्याकरिता आपल्याला त्याच्यावरील लक्ष केंद्रित करून तो सुद्धा प्रश्न आपल्याला निकाली काढण्याचा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. असे भरपूरसे कामं आहे. आता कचरा घंटागाडीद्वारे कचरा गोळा करण्यात जे होऊन राहिलं तेही रेग्युलर नाही आहे. ते जर आपण पाहिलं तर ते रेग्युलर होत नाही आहे. बऱ्याच वार्डात तर गाड्या जात नाही आहे. गाड्या जात असेल तर त्या वेळेवर जात नाही आहे किंवा त्या तुटक्या बुटक्या झालेल्या आहे. कॉन्ट्रॅक्टर मात्र पैसे पूर्ण तिथून नगरपालिकेतून उचलतो आहे, पण त्याच्यावर जे देखरेख असलं पाहिजे ते मात्र त्याचंही नाही आहे आणि नगरपालिकेचं नाही. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिकेची वाटचाल सुरू आहे, ही योग्य नाही असं मला वाटतंय.
आपल्या म्हणण्यानुसार की संपूर्ण शहरामध्ये जी आहे कर प्रणाली आहे ही व्यवस्थित कार्यरत आहे, पण इतर विभाग कार्यरत नाहीये.
हो,
तर त्यामुळे जे कर संकलन केला जातोय हा कर व्यर्थ जातोय नागरिकांचा असं तुम्हाला नाही वाटत का?
नक्कीच नक्कीच नक्कीच. त्याच्या स्वरूपात जे नागरिकांना आपण सोयी सुविधा देता यायला पाहिजे तेवढं नगरपालिका देत नाही आहे. त्यामुळे कसं आहे की नागरिक कर तर रेग्युलर भरतात, पण त्यांना जे सुखसुविधा आपल्याला द्यायला पाहिजे ते नगरपालिका बिलकुलच देत नाही आहे.
नक्कीच, पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर नगरपालिका सुखसुविधा देत नाहीये तर मग याला जबाबदार कोण?
याला प्रशासन जबाबदार. याला जे काही तिथे प्रशासन जो काही आहे तो प्रशासनच जबाबदार असतो. बॉडी असली तर बॉडी जबाबदार तेवढीच राहणार आहे, प्रशासनाचे अधिकारी तेवढे जबाबदार राहणार आहे. त्यांनी ज्या सोयीवर लक्ष केंद्रित करून जे दिलं पाहिजे ते देताना दिसत नाही. त्यामुळे नगरपालिकेबद्दल लोकांचा जो एक रोष मनामध्ये आहे असं आपण जनरली फिरताना दिसते.
काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे आहे गेल्या 10 वर्षांपासून भाजपचं सरकार होतं आणि आता पण भाजप लढत आहे आणि तुम्ही युतीपेक्षा वेगळं लढताय, तर या हिशोबाने लोकांचा कल हा राष्ट्रवादीकडे येईल का?
अगदी बिलकुल नक्कीच येईल. कारण आमचे नेते अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अर्थ खाता आहे. आमचा जर नगराध्यक्ष म्हणजे मी जरी नगराध्यक्ष जर तिथे आलो तर मला नक्कीच वाटते का माझ्या माध्यमातून वर्धेला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्या माध्यमातून जे माझं जे विजन आहे का वर्धा शहर स्वच्छ आणि सुंदर कसं करायचं, कारण निधीशिवाय काही होत नाही. आणि म्हणूनच मी हा पवित्रा जो घेतलेला आहे की सत्तेच्या जवळपास आपण गेलो तर आपल्या शहराला जास्त निधी देण्यात येईल आणि त्याच्या माध्यमातून आपण शहराचा विकास कसा करता येईल, निधीशिवाय विकास होत नाही. म्हणूनच मी माझी उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाकडून जाहीर केली.
नक्कीच ही उमेदवारी जी तुम्ही जाहीर केलेली आहे आणि या मागचा जे तुम्ही आहे की तुमचा अनुभव सुद्धा चांगला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये जर तुम्ही नगराध्यक्ष झाला तर सर्वात प्रथम काम काय करणार आहात तुम्ही आणि शहरासाठी काय देणार तुम्ही?
सर्वप्रथम तर मी जे आमचं नाट्य सभागृह बंद पडलेलं आहे, शहरामध्ये एकही कलाकृत जे लोक आहे त्यांच्याकरता एकही स्टेज तयार नाही आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. आणि मी जे माझ्या हाताने सुरुवात केली होती ते जे बंद काम आहे ते सर्वात प्रथम मी सुरू करण्याचा माझा मानस राहील. त्यानंतर शहराला ग्रीनरी कशी करता येईल, शहरामध्ये जे डिवायडर आहे त्यांची ग्रीनरी कशी टिकवता येईल, यांनी केले, पण त्याची दुरवस्था किती आहे. आज आपण बॅचलर रोडचे जर पाहतो तर कुठे झाडं कसे मोठे आडवे तिडवे कसे तरी झाले आहे, लोक जातात आहे, त्यांनाही लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये सांगण्याचं तात्पर्य नगरपालिका करते आहे पण त्याचा मेंटेनन्स जे आहे ते एकदम झिरो आहे. तर माझं प्राधान्य असं राहील का नियोजनयुक्त नगरपालिका
म्हणजे बरोबर,
आणि कचरामुक्त नगरपालिका, कुठेही कचरा दिसला नाही पाहिजे. आणि आपण टोल फ्री नंबर 1 2 नगर नागरिकांना तर त्यांनी कुठेही कचरा दिसला त्यांनी कोणीही नागरिकांनी फोन करावं, त्या कचऱ्याचा लगेच विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न आमचा राहील.
नक्कीच. पण या सर्व बाबींमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा जो विळखा आहे हा लागलेला आहे.
बिलकुल बिलकुल
या व्यतिरिक्त नागरिकांमध्ये ज्यावेळेस मी संवाद साधतोय तर प्रत्येक नागरिकांची समस्या आहे की मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा निधी जो आहे तो भुयारी गटर योजना असो किंवा रस्त्यांवर रस्ते बांधणे असो, याच्यामध्ये निधी व्यर्थ झाला असं नागरिकांचं थेट मत आहे. काय वाटतं, हा झालेला भ्रष्टाचारावर तुम्ही जे आहे अंकुश लावणार का?
बिलकुल बिलकुल. माझा मानस राहील का कुठेही कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये किंवा याच्यामध्ये भ्रष्टाचार हा होऊ नये. आणि जे काही याच्यापूर्वी जे गटर लाईन आणि याच्यात जे झालं असेल तर त्याचा आपण नक्कीच त्याच्याबद्दल आपण जे कोणी कुठं झालं असेल आणि आपण जर आलो अध्यक्ष म्हणून तर त्याच्यावर आपण कारवाई केल्याशिवाय राहू.
ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की आपण विकास करणार किंवा चेहरा बदलवणार आपल्या शहराचा, तर या प्रामुख्याने जर आपण शहराची बाजारपेठेचा जर विचार केला तर बाजारपेठेला घेऊन तुमच्या विचारांमध्ये काय आहे, काय बदलवणार आहे बाजारपेठ?
नाही, बाजारपेठेमध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे ती हीच आहे की तिथे पार्किंगची व्यवस्था नाही आहे.
बरोबर,
पार्किंगची व्यवस्था करणं खूप शहरामध्ये गरजेचं आहे. नागरिक गाड्या घेऊन येतात, त्यांना गाड्या कुठे ठेवायचा याचा प्रश्न पडतो आणि रोड, मार्केटचे रोड छोटे असल्यामुळे तिथे गर्दी खूप होते, त्यामुळे आपल्याला पार्किंगची व्यवस्था करणं खूप गरजेचं आहे. कदाचित मला चान्स मिळाला तर मी नक्कीच पार्किंगची व्यवस्था तिथे करणार आहे. त्याचबरोबर महिला वर्ग जो मार्केटमध्ये येतो यांच्याकरता प्रसाधन गृहाची कुठेही सुविधा नाही, तर मी जर आलो तर मी प्रसाधन गृह नगरपालिकेच्या त्या मार्केट क्षेत्रामध्ये तयार करण्याचा माझा मानस राहील.
नक्कीच. आता तुम्ही प्रचारासाठी फिरत असाल, जनमानसांमध्ये जात असाल, तर सगळ्यात प्रभावी जनमानसांमध्ये असणारी समस्या कुठली वाटली आणि त्याला प्राधान्याने सोडवावं असं तुम्हाला वाटतं का? कुठली एखादी समस्या?
आता लोकांमध्ये MSCBचं एक समस्या लोक सांगत आहे की जे नवीन मीटर जे लागत आहे ते प्रीपेड मीटर लागत आहे आणि त्या मीटरचा मीटर रिडिंग त्याचा जास्त येतो किंवा त्याचं बिल जे आहे ते जास्त येते. आणि MSCB जे त्यांच्याकडे जेव्हा तक्रार करतात लोक, तर MSCB त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करते. माझं एक मानस राहील की MSCB सोबत चर्चा करून की बा जुने मीटर न आपण बदलवता, नवीन मीटर न लावता जुनेच मीटर आपण ठेवावे, जेणेकरून नागरिकांचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करता येईल.
नक्कीच आपण जो विचार केलेला आहे, ध्यानात असलेली जी वर्धा नगरपालिका निवडणुकीपेक्षा नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते अगोदरप्रमाणेच आता सुद्धा तुम्ही अत्यंत प्रभावीपणे सोडवाल ही अपेक्षा करतो आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपण दिलेला जनसंग्रामला वेळ जो दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.